गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो चार वाजलेत. तोंडावर पाणी मारले मैत्रिणींनो, थोडं पावडर लावते जरा बरं वाटतं. पावडर मैत्रिणींनो कधी पण ना पॉन्ड्सच वापरायचं, नाही तर मग आपलं कॉम्पॅक्ट असते का ते वापरायचं. खूप चांगलं असते कॉम्पॅक्ट, पण त्याची डेट बघायची, नाही तर आउट ऑफ डेट असलं ना चांगलं चांगलं नसतंय मैत्रिणींनो. आज माझे इतके पाय दुखायलेत मैत्रिणींनो, लय पाय दुखायलेत. जेवण झालं मैत्रिणींनो, थोडा वेळ झालं. आता वाजलेत मैत्रिणींनो चार वाजलेत, तीन वाजले होते मला आज जेवायला. हे जेवले, मी जेवले, बारकं तसंच आहे आणखीन. वाटा हे आता मी संध्याकाळी सात वाजता सात आठ वाजता घेणार आहे मित्र. इतकं ऊन आहे ना, ते खाल्ल्याला सगळं बाहेर येईल, इतकं भयानक ऊन आहे किचनमध्ये आमच्या. आणि बाहेर तर तोंडसुद्धा काढू वाटत नाही. असल्या ह्याच्यात हे आमच्या इथे गेलेत बाहेर. जेवण झालं की लगेच गेले. आहे ऑफिसमध्ये हे ए सी हे पण, आणि माणसाला बसू वाटत नाही घरामध्ये, काय करतील घरामध्ये बसून तरी. कालचं ते झाडण्याने मैत्रिणी त्या दिवशी हॉल हे केलं नाही का मैत्रिणी, त्याच्याने माझी इतके पाय हे दुखायली ना, कंबर आणि पाठ. मान तर माझी अशी दुखतीय, हाताची जास्त हालचाल झाली ना, पण बाईच मिळत नाही मैत्रिणी आमच्या इकडं, त्याच्यामुळं घरीच करावं लागते सगळं, काय करावं. त्या बाईलाच ब्लड प्रेशर आहे, शुगर आहे, आपल्यामुळं उगाच कशाला तिला. तरी म्हणली उद्या करून देते म्हणली वरची साफसफाई. मी म्हणलं तुला मी करू लागते उद्या, उद्या ये म्हणलं मी तुला तुला देते म्हणलं काही पैसे, काही काय करते काय माहिती उद्या. तिचं सगळं मूडवरच असते. तिला तरी काय म्हणायचं, तिला ना खूप ठिकाणचे काम येतं, त्याच्याने जशी करतात बाया चिडचिड चिडचिड.
जाऊ द्या. तुम्हाला मैत्रिणींनो आज ब्युटी टिप्स देते मैत्रिणींनो, कशाच्या बा बांगड्याच्या देते मैत्रिणींनो. नाहीतरी आता पाडवा जवळ आला आहे मैत्रिणींनो, तर बा हे बांगड्या मैत्रिणी शक्यतोवर काचेच्याच वापरायच्या मैत्रिणी. मी अशा घरात हिरव्या अशा घा घालायच्या मैत्रिणींनो. ग्रीन कलर छान वाटते, मध्ये एक सोन्याची बांगडी आणि अशी ग्रीन कलर तुम्हाला जर सोन्याची असतील तर अशा वापरायच्या. जास्त घालायच्या नाही मैत्रिणींनो, कमीच घालायच्या. बांगड्या जास्त घातल्यानं लईच ते लईच ऑड दिसतंय, कमीच घालायच्या. आणि ज्यांना खूपच बांगड्याचा शौक आहे त्यांनी मैत्रिणींनो शक्यतोवर रेड कलर बांगड्याचा मैत्रीण रेड कलर घालायचा. कोणत्याही साडीवर ड्रेसवर सुद्धा सूट होत्यात. पुन्हा चॉकलेटी कलर, कॉफी कलर प्लेनमध्ये, आणि पुन्हा प्लेनमध्ये कॉफी कलर. आणि जर तुम्ही ड्रेस हे घालीत असताल मैत्रिणींनो तर जास्त घाला बांगड्या, एक डझन ह्या हातात एक डझन, त्या हातात एक डझन, खूप सुंदर लुक येते. आणि साडीवर सुद्धा मैत्रिणींनो. पण मग आपलं कसं आहे, एखाद्या बायकांना सवय असती, मला ना तेवढ्या एक एक डझन मला बिलकुल आवडत नाही मैत्रिणींनो. मी सहा सहा घालीत असते, मला सहाच आवडते आणि मला सहाच चांगल्या दिसतात. कोणीही म्हणतंय मला सहाच चांगल्या दिसतात, आपल्या आपल्या ह्याच्यावर आहे. पण शक्यतो जास्तच घाला मैत्रिणी, छान वाटतात बांगड्या. हात भरलेला असला ना बाईचा छान वाटते बाई अशी काठपदर साडी. लुक कसा ठेवायचा मैत्रिणींनो, बाहेर जर लग्न हे असलं तर मैत्रिणींनो लुक असा काठपदर ही साडी घालायची ना. एरीचं मैत्रिणींनो सिंथेटिकमध्ये साधी प्लेन साडी घाला तुम्ही, त्याच्यावर नीटनेटकं ब्लाऊज हे घाला मैत्रिणींनो, छान लुक येते. बांगड्याचं सांगू लागली मी. आणि ह्याच्या मागं मैत्रिणींनो तुम्ही पाटल्या घाला असेल तर, आणि पुढे मागं हे करा, समोर गहू तोडे घालायची मैत्रिणींनो. लुक जर ठेवला तुम्ही ह्याचा. आता नववा हे येईल की काय म्हणते, तुम्हाला जर नऊवारचा लुक जर ठेवायचा असला, समोर गहू तोडे, मागं एक पाटली, मध्ये ह्या बांगड्या आणि कपाळावर मैत्रिणींनो चंद्रकोर लावायची, खूप छान लुक येते. आणि पुन्हा पोलकीमध्ये पण खूप फॅशन आहे मैत्रिणींनो सध्या. पुन्हा ह्याच्यामध्ये कुंदनमध्ये कुंदनमध्ये हार हे छान वाटते, लुक चांगला येते, हटके दिसते मैत्रिणींनो. आता मिशोवर किती छान छान मिळतात मैत्रिणींनो, मिशोवर तुम्ही ट्राय करून बघा. पुन्हा कुणाला स्टोनमध्ये आवडतात मैत्रिणींनो. जर तुम्हा तुम्ही जर यंगर असाल मैत्रिणी, आपल्या आपल्या वयावर आहे ना, यंगर जर असाल तर मैत्रिणी तुम्ही स्टोनचं वर्क असलेले का कानातले, पुन्हा गळ्यात सेट घाला मैत्रिणींनो. आता आजकाल खूप मिळालेत की सेट, हे लुक छान येते मैत्रिणींनो.
आणि मैत्रिणींनो, तर तुम्हाला जर लुक ठेवायचा असला तर मैत्रिणींनो तुम्हाला मी सांगते, काठपदरची साडी घाला, कंची कांजीवरम किंवा मग पैठणी घाला. कंबरपट्टा वापरत असाल तर तुम्ही घाला मैत्रिणींनो, सुंदर लुक येते. जाड जर असाल तर घालू नका मैत्रिणींनो. अशा पुन्हा हातात बांगड्या तुमच्या तुमच्या ह्याच्यावर मॅचिंगही करा, लिपस्टिक मॅचिंग करा. आणि अशा पद्धतीनं मैत्रिणींनो मी तुम्हाला आज बांगड्याचा ह्याचा हे सांगितलं मैत्रिणींनो, लुक कसा ठेवायचा. आणि नाहीतर न हे जवळ आलायचं आहे म्हणलं पाडवा मैत्रिणी, तुम्हाला जर फोटो सेशन करायचं असलं तर नऊवार नेसा मैत्रिणींनो. मग कपाळावर चंद्रकोर, एक साधी बोरमाळ घाला, एक डोरलं घाला. डोरलं म्हणजे छोटं वरी मंगळसूत्र असते, मणी मंगळसूत्र, त्याला डोरलं म्हणतात. आणि एक बोरमाळ घाला मैत्रिणींनो, छानपैकी नटा आणि फोटो घ्या मैत्रिणींनो. अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला आज दोन तीन म्हणत म्हणत खूप साऱ्या टिप्स सांगितल्या. माझा जर व्हिडिओ आव लाईक व्हिडिओला मैत्रीण म्हणजे तुम्हाला आणखी नवनवीन माहिती जर जाणून घ्यायची असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय सर्वांना.